लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस कार्यक्रमाअंतर्गत शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लोळ येथे विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून गावात मतदान करण्याविषयी जनजागृती करण्यात आली. आज रोजी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लोळ येथे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी मतदानाची टक्केवारी वाढावी व जनसामान्यांना मतदानाचे महत्त्व लक्षात यावे यासाठी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लोळ येथील मतदान विद्यार्थी प्रमुख सुजल इंद्रसिंग वळवी व विद्यार्थिनी प्रमुख सुहानी इंद्रसिंग वळवी यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांच्या छोट्या छोट्या गटांनी प्रभात फेरीसाठी घोषवाक्य तयार केली. त्यातील निवडक घोषवाक्याची निवड करून प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या घोषवाक्यांचा वापर करत गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. गावात ठिकठिकाणी थांबून ग्रामस्थांशी संवाद साधत शिक्षक प्रतिनिधी व विद्यार्थी प्रतिनिधींनी ग्रामस्थांना मतदानाचे महत्त्व व गरज पटवून दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जितेंद्र माळी यांनी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमासाठी शाळेच्या सर्व शिक्षक वर्गांनी मेहनत घेतली.
टक्के मतदान वेना जे या दृष्टी आपण प्रयत्न करलो किदो मतदान की जाय बीने जाय आणि आपो हक है कि आपो मतदान करेलो. आपने जो कैंडिडेट आपने पोटे दिया आपो आपो हक है तो आपो हक बजावलो है. हाँ हाँ
आमो लई गाव नागरिक आहे, बडा जागृत आहे आणि आम्ही पुरेपुरा की मतदान केणारच आणि शंभर टक्के मतदान केणारच आहे आम्ही.
हाँ हाँ.